राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार jayant patil यांचा इस्लामपूरचा गड काबीज करण्यासाठी भाजपने मोर्चेबांधणी सुरू केली आहे. पण गेले तीन दशकं ह्या मतदारसंघावर वर्चस्व राखणाऱ्या पाटील यांना नमवण्यासाठी पाटील विरोधकांची मोट बांधण्याचं मोठं आव्हान आता महायुतीच्या समोर आलंय. महायुतीच नाही तर महाविकास आघाडीचे खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांच्याकडनं सुद्धा जयंत पाटलांना विरोध आहे. आता या विरोधाची कारणं काय आहेत? महायुतीचा विरोध असणं साहजिकच आहे, कारण की ते विरोधी पक्षाचे आहेत. पण घटक पक्षातीलच नेत्यांकडनं विरोध का होतोय हे जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. वाळवा तालुका हा आमदार jayant patil यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. वाळव्यासह शिराळा मतदारसंघामध्ये त्यांचे राजकीय वर्चस्व कायम राहिलंय आणि या ताकदीवरच त्यांनी सांगली जिल्ह्याचं नेतृत्व मिळवण्याचा कायम प्रयत्न केलाय. सांगली महापालिकेमध्ये सुद्धा सत्ताबदल घडवून आपली राजकीय ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. घरच्या मैदानात आपल्या विश्वासू शिलेदारांवर जबाबदारी सोपवून ते राज्य पातळीवर पक्षाची प्रदेशाध्यक्षांच्या भूमिकेतनं बांधणी करतायत. पण स्थानिक पातळीवर पाटील यांची कोंडी करण्यासाठी त्यांचे विरोधक कायमच संधीच्या शोधात राहिले. गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी झालेल्या इस्लामपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष निवडीमध्ये jayant patil यांच्या उमेदवाराचा पडाव करून निशिकांत दादा भोसले पाटील हे विजयी झाले. पण यासाठी पाटील विरोधकांची ताकद आघाडीच्या माध्यमातून एकत्र झालेली होती. मग ह्यामध्ये आमदार सदाभाऊ खोत, विक्रम पाटील, महाडिक बंधू यांच्यासह राष्ट्रवादी वगळून सगळ्याच पक्षांचे नेते एकत्र आलेले होते. पण विधानसभा निवडणुकीच्या वेळी हा विरोधकांचा एकसंधपणा टिकला नाही. जागा वाटपामध्ये इस्लामपूरची जागा शिवसेनेच्या वाट्याला गेल्यानं सेनेनं गौरव नायकवडी यांना उमेदवारी दिली, तर भोसले पाटील अपक्ष उमेदवारामध्ये उतरले. त्यांना या निवडणुकीमध्ये त्रेचाळीस हजार तीनशे चौऱ्याण्णव तर शिवसेनेच्या वतीनं मैदानात उतरलेल्या नायकवडींना पस्तीस हजार सहाशे अडुसष्ट मतं मिळाली. यावेळी jayant patil एक लाख पंधरा हजार पाचशे त्रेसष्ट मतं घेऊन विजयी झाले. आमदार पाटील आणि विरोधी मतातील फरक बत्तीस हजार तीनशे सात मतांचा राहिला. त्यामुळे विरोधकांचं ऐक्य नसल्यास jayant patil यांच्यासाठी आगामी विधानसभा निवडणूक ही सोपी ठरण्याची शक्यता आहे. पाटील यांचा इस्लामपूर गड काबीज करण्यासाठी विरोधकांचे बुरुज सांधण्याचा भाजपचा प्रयत्न आहे आणि यासाठी माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांना पुन्हा विधान परिषदेवरती आमदार म्हणून भाजपनं संधी दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगली जिल्ह्यामध्ये प्रवेश करताना प्रथम इस्लामपूरमध्ये भेट देऊन कार्यालय सुरू केलंय आणि यातनं त्यांचीही दिशा स्पष्ट होतीये. आता शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी यांची मोट बांधण्याचे प्रयत्न भाजपचे सुरू आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये असलेली विरोधकांची ताकद जर कमी करायची असेल तर सगळ्यात अगोदर इस्लामपूरचा आमदार पाटलांचा बालेकिल्ला सर करण्याची गरज ओळखून त्या दृष्टीनं भाजपची मोर्चे बांधणी आता सुरू झाली.
दुसरीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसची पारंपरिक असलेली सांगली लोकसभेची जागा ही जागा वाटपामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडे गेली. त्यामुळे सांगलीतील काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे नाराज होते. त्यांचा आरोप होता की ही जागा मुद्दाम जयंत पाटलांनी ठाकरे गटाच्या पदरात पाडली आणि चंद्रहार पाटलांना मातोश्रीवर नेऊन ठाकरे गटामध्ये प्रवेश करवून त्यांना तिकीट मिळवून दिलंय. त्यामागे जयंत पाटलांना जिल्ह्यात काँग्रेसची ताकद कमी करायची होती असा आरोप पाटील आणि कदम यांनी इस्लामपूरमधल्या एका कार्यक्रमात केला होता. त्यामुळे आता विरोधी पक्षासोबत आपले सुद्धा मित्रपक्ष विरोध करतायत, अशा जयंत पाटलांना हे आव्हान पेलवणार आहे का, की इस्लामपुरामध्ये विरोधक त्यांच्यावरती डाव उलटवणार आहेत? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.